Beed citizen live update. गंभीर स्वरूपाचे गुन्हे करून लोकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या चार गुंडांवर पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी थेट हद्दपारीची कारवाई केली आहे. चौघांनाही बीडसह लातूर आणि धाराशिव या तीन जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले. या कारवाईनं गुन्हेगारांमध्ये खळबळ उडाली आहे. बीड व लगतच्या जिल्ह्यात टोळीनं गुन्हे करणाऱ्या अजय अशोक तांदळे वयवर्ष तेवीस, राहणार कोरेगाव, तालुका केज, विकास सुभाष सावंत वयवर्ष अठ्ठावीस, राहणार सावंतवाडी, तालुका केज, सोमनाथ राजाभाऊ चाळक वयवर्ष बावीस, राहणार लहुरी, तालुका केज आणि बालाजी राम लांब वयवर्ष एकोणीस, राहणार कोरेगाव, तालुका केज या टोळीविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, धमक्या देणे, अवैध शस्त्र बाळगणे, जबरी चोरी करणे, लोकांना मारहाण करून जखमी करणे, गुंडागिरी करून जनतेत दहशत निर्माण करणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्यानं सदरच्या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न प्रमाणे हद्दपारीचा प्रस्ताव दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केजचे तत्कालीन प्रभारी अधिकारी प्रशांत महाजन यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर केला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी केज यांनी याबाबतची चौकशी करून पोलीस अधीक्षक बीड यांनी दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे म्हणणे मांडण्यास संधी देऊन त्यांच्या टोळीविरुद्ध असलेल्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे पाहता जिल्ह्यातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि सदर टोळीची पांगापांग करण्यासाठी या टोळीला बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रातून दोन वर्षाच्या कालावधीसाठी हद्दपार केल्याचे आदेश पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी आज पारित केले. त्यानुसार या टोळीतील अजय तांदळे, विकास सावंत, सोमनाथ चाळक आणि बालाजी लांब या चौघांवरही हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, डीवायएसपी कमलेश मीना, पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस निरीक्षक वैभव पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अभिमन्यू अवताडे, पोलीस हवालदार गीते, पोलीस शिपाई बिभीषण चव्हाण यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.